और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
भाजपाने शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना भाजपात घेतल्यानंतर शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले असून भाजपाच्या या फोडाफोडीच्या राजकारणावर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. भाजपाच्या या पक्षप्रवेशाचा शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी चांगला समाचार घेतला. आपले अस्तित्व दाखवण्यासाठी भाजपा प्रदेशाध्यक्षांवर दारोदारी फिरण्याची वेळ आली असल्याची टीका शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी केली आहे.
सेनेला धक्का बसलाय भाजपच्या.
कोणाचा धक्का बसला? हा धर्मवीरांचा ठाणे जिल्हा आहे, हा एकनाथ शिंदेचा ठाणे जिल्हा आहे आणि शिवसेनेचा भक्कम बालेकिल्ला आहे. हे असे धक्के बिक्के आम्ही कोण पचवत भरपूर पचवले. मला आता परवा, काल परवा त्यांचे कोणतरी जिल्हा प्रमुख म्हणत होते, हा जगातला मोठा पक्ष आहे, इथे आमच्या इथे 11 कोटी कार्यकर्ते आहे आणि स्थानिक लेवलला 8-10 हजार कार्यकर्ते आहेत. अरे मग एवढे आहेत, मग तुमचे प्रदेश अध्यक्ष दारोदारी येता का येता का तो गमछा घेऊन का फिरतात? अरे मित्र आहोत ना, मित्रासारखे राहा ना. अशा प्रत्येक मित्राच्या घरी जाता, येता का येता का येता का. प्रदेश अध्यक्ष आणि स्थानिक लेवलला घराघरात फिरतात मित्र पक्षाच्या, येता का विचारायला. की येते हो एवढ्या जगातल्या मोठ्या पक्षाची? हा डोंबिवली सारख्या ठिकाणी बघा ना तुम्ही, रविवाराला शनिवाराला रोज सकाळी घराघरात फिरतात. आमचे आता पदाधिकारी बोलत होते, माझ्या घरी आले होते, 2 तास बसले होते, इकडचं तिकडचं बोलत होते. काय ही वेळ आली आहे जगातल्या मोठ्या पक्षाच्या प्रदेश अध्यक्षावर. मोदी साहेब, आम्ही तुमचे भक्त आहोत, आम्ही तुमच्यावर प्रेम करतो. हा भारत आपला सक्षम करायचा आहे. प्रदेश अध्यक्षांकडे बघा जरा.
युतीतलं हे भांडण आहे, पण निवडणुकीनंतर मग पुन्हा एकत्र याल का?
साहेब, युतीतलं भांडण बिलकुल नाही. शिवसेना नेहमी शब्दाला जागणारी पक्ष आहे. नेहमी गेले अनेक वर्ष शिवसेना ही युतीत भावाभावासारखं प्रेम आहे. पण कोणतरी त्यात बोलतात ना, मीठ टाकतं तुमच्या भाषेत, काय लिंबू फिरवतं, काहीतरी काय जादू करतं, टोना करतं आणि आमिष दाखवत फिरतं. त्यांना अस्तित्वाची लढाई आहे त्यांच्यासाठी, कदाचित ते त्यांचं अस्तित्व दाखवण्यासाठी फिरत असतील.
निवडणुकीनंतर पहिली टाळी कोण देणार?
भाजपला देणार का भाजप तुम्हाला?
बघा, हे गेला इतिहास बघितलात तुम्ही या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा, शिवसेना भाजपाची युती ही कदाचित झाली नाही आणि नंतर महापौर बसवताना युतीचा, म्हणून आम्ही वारंवार भारतीय जनता पक्ष असो शिवसेना असो ही नैसर्गिक युती आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या विचारांवर अटलजी बिहारी वाजपेयी साहेबांबरोबर आणि जे कोणी वरिष्ठ होते तेव्हा आणि प्रत्येक शिवसैनिकाच्या अंगात जे सळसळतं भगवं रक्त आहे त्या रक्ताला जाणून ही युती केलेली आहे आणि आम्ही त्याचे पाईक आहोत. आम्ही तो आदेश मानणारे शिवसैनिक आहोत आणि असं असताना आम्ही बघू आता तो पक्ष ठरवतो.
भाजपकडून नेहमी सांगण्यात येत आहे की महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच बसेल.
शुभेच्छा आहेत आमच्या.
एकीकडे खासदार असतील किंवा स्वतः उपमुख्यमंत्री असतील, ते नेहमी सांगतात की महायुतीचाच महापौर होणार, पण भाजपवाले कंटिन्यू भाजपचाच महापौर होणार यावर जास्त
मनसे
नाही, भाजपवाले नाही बोलत, भाजपातील काही पदाधिकारी बोलतायत.
प्रश्न.
हे तुम्ही मुख्यमंत्री साहेब सुद्धा बघा, फडणवीस साहेब सुद्धा युतीचे भाषा करतात. जेवढे वरिष्ठ लेवलचे आहेत ना, गल्लीबोळातले जे आहेत ना, हे अशा भाषा करतात.
पालिकेच्या निवडणुकीत मनसे तुमच्यावर यायची इच्छा आहे का?
साहेब तो वरती माझा थोडी.
एक नंबर असलेल्या पक्षाने फोडाफोडीची राजकारण करू नयेत असा सल्ला शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी दिलाय.
नाही, त्यांना लाख लाख शुभेच्छा. त्या ज्या आपलं घर सोडून दुसऱ्या घरात गेलेल्या आहेत त्या घरात त्यांनी सुखात राहावं, आनंदात राहावं आणि कुटुंब चांगला त्यांचं राहावं आणि याच्यासाठी प्रचंड मोठ्या शुभेच्छा देतो मी.
त्यांनी आरोप केलेला आहे की मोक्काचे जे आरोपी जे कुणाल पाटील आहेत त्यांच्यामुळे मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आणि आपल्या पक्षाकडनं त्यांना समर्थन केलं जातं.
लक्षात घ्या, हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे आणि वैयक्तिक विषय हा पक्षावर आरोप करणं चुकीचा आहे वैयक्तिक विषयाच्या संदर्भात. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो, महाराष्ट्राचे आदरणीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, हे सतत तो छोट्यातला छोटा कार्यकर्ता असला, मोठ्यातला मोठा कार्यकर्ता असेल तर त्याचे ठामपणे उभे राहतात आणि ठाम एकदम ताकदीशी उभे राहतात आणि ताकद देण्याचं काम या दोन्ही नेत्यांनी केलेलं होतं. पण ते दुसऱ्या घरात गेले, त्यांना आनंद वाटत असेल की त्या घरात गेला तिथे सुखी राहावं म्हणून मी शुभेच्छा देतो.
महायुतीचं एकंदरीत सरकार आहे, मात्र कल्याण डोंबिवलीत गेल्या काही दिवसांपासून भाजप शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकांना प्रवेश देतो, काय सांगाल?
हे खरं ते फोडाफोडीचं राजकारण एक नंबर असलेल्या पक्षांनी करू नये खरं तर. मग त्यांना वाटत असेल की आपले काही पदाधिकारी फोडून या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर आपला महापौर बसवावा, पण तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो, मी एक आमदार म्हणून, की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर शिवसेनेची प्रचंड मोठी ताकद आहे आणि कार्यकर्ते सक्षम आहेत आणि मग तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुतीचाच भगवा झेंडा फडकेल अशी तुम्हाला ठामपणे सांगतो मी.
भाजपकडून वारंवार दावा केला जातोय की भाजपचा महापौर बसणार.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. जेव्हा आपण महायुतीमध्ये एकत्र लढत असताना काय कसं बोलणं काय बोलणं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मी एक आमदार म्हणून तुम्हाला सांगतो की आमची महायुती आहे, या कल्याण डोंबिवलीवर शिवसेनेची प्रचंड मोठी ताकद आहे आणि या नक्कीच या येणाऱ्या इलेक्शनमध्ये या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकेल.
बाजूला असलेला अंबरनाथ आहे, बदलापूरमध्ये युती अजून झालेली नाही. नगराध्यक्ष दोन्ही पक्षांनी वेगवेगळे उमेदवार दिलेले आहेत, काय सांगाल यावर?
त्यांचा आता वैयक्तिक प्रश्न, मी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या बाबतीत बोलू इच्छितो. पुढचा तर तिथले तिथले नेते काय त्यांच्या माहिती नसतात स्थानिक लेवलला ते सांगतील, पण मी कल्याण डोंबिवली महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल.
त्याचे नगरसेवक गेले, त्यांची काही समजूत काढण्याचा प्रयत्न झाला होता शिवसेनेत?
नाही, काय माहित नाही, पण कशामुळे गेले काय गेले आता तुम्ही तुमच्या माध्यमातून मी ऐकतो की कोणीतरी आरोपी आहे आणि त्याच्यामुळं पक्षांनी सहकार्य नाही केलं. पण पक्ष कधीही कार्यकर्त्यांशी ती जवळीक असणारा हा पक्ष आहे तो. आणि तुम्हालाही माहिती आहे की एकनाथ शिंदे साहेब असतील, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असेल, छोट्यातला छोटा कार्यकर्ता असेल, मोठ्यातला मोठा कार्यकर्ता असेल, त्याच्याशी ठामपणे उभा राहणारा, पाठीशी ताकद देणारा हे दोन्ही नेते आहेत. त्याच्यामुळं तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी वैयक्तिक तो त्यांचा हँडल करावा.
महापालिका निवडणुकांमध्ये महायुती होईल?
आम्ही महायुतीच्याच माध्यमातून आहोत, महायुती करावी असंच आमची इच्छा आहे. पुढचा वरिष्ठ निर्णय घेतील ते.
ज्या पद्धतीने सध्या फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, शिवसेनेने देखील भाजपच्या नगरसेवकांना घेतलं, भाजपने देखील शिवसेनेच्या नगरसेवकांना प्रवेश दिला. काय?
सुरुवात त्या लोकांनी गेली, आम्ही नाही गेली, पण महायुतीचं सरकार युती राहील एवढं नाही.
एकूणच सध्या शिवसेना भाजपमध्ये एकमेकांवर सुरू असलेल्या कुरघोड्या पाहता आगामी काळात राजकीय वातावरण आणखी तापण्याची चिन्हे दिसत आहेत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.